आरक्षणासाठी हजारोंच्या संख्येनं इंदापूरमधून मराठा बांधव मुंबईकडे निघालेत. एकट्या इंदापूरमधून पाचशेहून अधिक चारचाकी वाहनं मुंबईच्या दिशेनं रवाना झालेली आहेत आणि या दरम्यान मराठा बांधवांसोबत संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल भोंग यांनी. बघूयात.
सध्या आपण पुण्याच्या इंदापूरमध्ये आहे. इंदापुरातून हजारो मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. तर आपण या मराठा बांधवांसोबत बातचीत करणार आहोत. आज तुम्ही मुंबईच्या दिशेने रवाना झाला.
आम्हाला आता जे म- तुम्ही म्हणले का नाही समिती बिमिती, ह्या सरकारने समिती बिमितीचं तर मराठ्यांना आता म- म्हणजे सांगूच नाही, गाजरच दावू नये. अशा किती समित्या त्यांनी स्थापन केल्या आणि किती लो- आम्हाला मराठा समाजाला फसवलं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे समिती नको आणि काही नको, डायरेक्ट आम्हाला आरक्षणच द्या.
आमची मागणी काय एवढीच आहे, ओबीसी मधून मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावं हीच सगळ्यात मोठी मागणी असणार आहे. गेल्या वेळेस आम्हाला अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, हा सगळ्यात मोठा आमचा पुरावा आहे. त्याच्यामुळे सरकारला वेळ का वेळ आणि कारण सांगायची गरज नाही. कुणबी आणि मराठा एक ही अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यानंतर सिद्ध झालेले आहे. त्याच्यामुळे आता कुठलं अजून परत त्यांनी नवीन कारण देऊन वेळ मागण्याची गरज नाही. त्यामुळे सरकारने आम्हाला आता आरक्षणच दिलं पाहिजे.
जर मराठा आरक्षणाला किंवा आंदोलकांना जर परवानगी देणार नसतील तर देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या वर्षा बंगल्यासाठी संरक्षण वाढवून घ्यावं. आझाद मैदान नाही मिळालं तर वर्षा बंगल्याला संरक्षण त्यांनी वाढवून घ्यावं.
आपण पाहिलं असेल, मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगला खाली करावा असं मराठा आंदोलकांची मागणी आहे. इंदापूरहून विशाल भोंग, pudhari news.